नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत मार्गशीर्ष गुरुवार व्रत पूजाविधी, 11 नियम आणि सुंदर व्रतकथा. लक्ष्मी प्रसन्नता, सुखसमृद्धी आणि घरातील शांतता यासाठी या व्रताला अतिशय मोठे महत्त्व आहे. चला तर मग सुरू करूया 11 नियम. मन शुद्ध, शांत आणि भक्तिभावाने ठेवा. घर आणि देवघर स्वच्छ करा. स्नान करून पांढरे किंवा स्वच्छ वस्त्र परिधान करा. संकल्प करा. उपवास, फलाहार यापैकी काय ठेवायचे ते ठरवा. हळद, कुंकू, अक्षता, फुले, दीप, नैवेद्य सर्व पूजा सामग्री तयार ठेवा. लक्ष्मी नारायण यांचे ध्यान करा. कांदा, लसूण, मध, मांसाहार, तिखट, खारट टाळा. परनिंदा, भांडण, राग, चिडचिड टाळा. शक्य असल्यास अन्नदान किंवा मदत करा. सायंकाळी तुळशीपाशी तुपाचा दिवा लावा. कथा पठण, आरती आणि प्रार्थनेने व्रत पूर्ण करा. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करा. पूजास्थानी श्री लक्ष्मीनारायण यांचे चित्र किंवा मूर्ती स्थापित करा. दीप लावा आणि शांतपणे मंत्र म्हणा. ओम श्री ही श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम नमो नारायण. फुले अर्पण करा. हळद कुंकू लावा. नैवेद्य दाखवा. सायंकाळी तुळशीपाशी तुपाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. चला तर मग गुरुवार व्रत कथा. पुराणकाळी एका नगरात एक गरीब ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. अत्यंत धार्मिक, पण आर्थिक परिस्थिती खूपच कठीण. घरात अन्न नव्हते, पैसाही नव्हता. रोज देवी लक्ष्मीची भक्ती करूनही प्रसन्नता मिळत नव्हती. एके दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी त्या स्त्रीने देवघर साफ केले आणि देवीसमोर बसून रडत रडत म्हणाली, माते, तुझ्या दारी आलेल्या भक्ताचा आवाज कधीही व्यर्थ जाऊ नये. तेवढ्यात एक वृद्ध स्त्री दारात आली. तेजस्वी पण साध्या रूपात. ती म्हणाली, बाई, काही दुःख आहे का? आजपासून तू मार्गशीर्ष गुरुवार व्रत कर. घर स्वच्छ ठेव, तुळशीपाशी दिवा लाव, लक्ष्मीनारायणाची पूजा कर. तुझे सर्व दुःख दूर होतील. त्या वृद्धेला कोणी ओळखू शकण्याआधीच ती गायब झाली. त्याच क्षणी ब्राह्मण स्त्रीला कळले, ही दुसरी कोणी नसून स्वयं महालक्ष्मीच होत्या.
तिने ताबडतोब व्रत सुरू केले. पहिल्याच गुरुवारी घरात अन्नधान्य मिळाले. दुसऱ्या गुरुवारी पतीला नवी नोकरी मिळाली. तिसऱ्या गुरुवारी घरात संपत्ती आणि आनंद येऊ लागला आणि दिवसेंदिवस त्यांचे जीवन बदलले. अखेर संपूर्ण गाव तिला म्हणू लागले, लक्ष्मी व्रत करण्याची खरी भक्त हीच. मार्गशीर्ष गुरुवार व्रत श्रद्धेने केल्यास घरात सुख समृद्धी, धन, शांती आणि आनंद येतो असे शास्त्र सांगते. आपल्यालाही देवी लक्ष्मीची अखंड कृपा लाभो अशी मंगलकामना. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला.